मी शैला वैजनाथ दामले. सावरकरांना जिथे इथे राहत होते सहा महिने, त्या घरात आज आम्ही चौथी पिढी वास्तव्य करून आहोत. तर ते इथं कसे आले, तर रत्नागिरीतून सुटून आल्यानंतर त्यांच्यावर तीन बंधनं होती की जिल्हा सोडून जायचं नाही, राजकारणात भाग घ्यायचा नाही आणि काही लिखाण करायचं नाही. आणि त्यामुळं आमचे आजे सासरे त्यांना रत्नागिरीत प्लेगची साथ असल्यामुळं इथं घेऊन आले. इथे हे आमचं पूर्वीचं भाताचं कोठार, अजून आम्ही त्याला कोठारच म्हणतो, पण आता जरा नवीन नूतनीकरण थोडंफार झालेलं आहे. तर अशा तीन त्यांच्यावर बंधनं असल्यामुळे त्यांनी रोज सकाळी ते फिरायला जात असताना अस्पृश्योद्धाराचं काम त्यांनी आपल्या हाती घेतलं आणि मारुतीच्या देवळात पहिला अस्पृश्योद्धाराची सरमिसळ दिंडी त्यांनी काढली आणि तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू हे गाणं पहिल्यांदा त्यांनी इथं रचलं. इथे आमच्या घरात अस्पृश्य बायका आणि स्पृश्य बायका असं हळदी कुंकू झालं आणि सहा महिन्याच्या वास्तव काळात ते त्यांनी अस्पृश्योद्धाराचं तर काम केलंच, पण घरातल्या सुद्धा बायकांना आपली गाणी सांगितली, काय घरात काही मदत करायची असली तरी ते पाणी बिणी भरायला सुद्धा एखाद्या वेळेला कळशी घेऊन यायचे. असे राहायचे इथे, पण सगळं वास्तव्य आमच्या घरातच त्यांचं होतं.